नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजपासून आपल्या चॅनलवर आणखी एक नवीन कथा सुरू होणार आहे. कथेचे नाव आहे अरेंज मॅरेज रोमँटिक लव्हस्टोरी. सानवी. मी सानवी. आज मी खूप खुश आहे. आज माझं त्याच्यासोबत लग्न होणार आहे. खूप नशीबवान असतात त्या मुली ज्यांना त्यांच्या स्वप्नातील त्यांच्या पसंतीचा जोडीदार मिळतो. आरव मला पाहता क्षणी आवडला होता. वाटलं होतं हा होईल का माझा जीवनसाथी, पण नशिबाने साथ दिली आणि लवकरच आम्ही विवाहबंधनात अडकले जाणार आहोत. आरव. मी आरव, एका मल्टीनॅशनल कंपनीत जॉबला आहे. माझ्या गुडलुकमुळे आणि पर्सनॅलिटीमुळे आजपर्यंत कित्येक मुलींनी मला प्रपोज केले, पण माझा जीव मात्र तिच्यात म्हणजेच माझ्या पियामध्ये अडकला आहे. पण तिने ठेवली एक विचित्र अट, ज्यामुळे मला मनात नसून पण सानवीसोबत लग्न करावं लागणार आहे. काय असेल माझं भविष्य? हे लग्न आम्हाला कुठे घेऊन जाणार की या लग्नामागे काही दुसरंच कारण असणार? लवकरच भेटू अरेंज मॅरेज या कथेमध्ये. तर या कथेचे पुढील भाग पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन ठेवा. म्हणजेच या कथेचे भाग जेव्हा पण अपलोड होतील तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही ते पाहू शकाल. धन्यवाद.